नमस्कार. जन्मपत्रिकेत तुमचा केतुग्रह जिथे बसलेला असेल तिथे तुमचं नेचर हे बो डाऊन पाहिजे. तिथं कोणत्याही प्रकारचा इगो जर तुम्ही दाखवलात किंवा ॲटिट्यूड दाखवला तर तिथलं रिलेशनशिप तुमचं तुटू शकतं. उदाहरणार्थ केतू जर दुसऱ्या स्थानात असेल तर तुम्ही तुमच्या आईवडिलांच्या पुढे बो डाऊन नेचरच पाहिजे किंवा ऑनेस्टी फुल पाहिजे, तरच तुमचं तिथलं आईवडिलांशी रिलेशनशिप बिल्टअप होऊ शकतं. जर तुमचा केतू तिसऱ्या स्थानात असेल, जन्मपत्रिकेत तुमचा केतू जर तिसऱ्या स्थानात असेल तर तुमचं कर्तव्य लिटिल सिबलिंगसाठी खूप असतं. म्हणजे तुमचे लहान भाऊ भाऊ भावंड भाऊ बहिणी असतील त्यांच्यासाठी तुम्ही जर केलं तर तुमची अशी इच्छा अजिबात असता कामा नये की त्यांनी पण माझ्यासाठी केलं पाहिजे. बो डाऊन नेचर जर तुमचं तिथं असेल तरच तुमचं तिथला केतू चांगले फळ तुम्हाला देऊ शकतो. आणि जर हा केतू जर तुमच्या सातव्या स्थानात असेल, म्हणजे स्पाऊसच्या स्थानात असेल, मग तुमची पत्रिका.